सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, सस्नेह नमस्कार. ग्रामपंचायत रस्तापूर पंचवार्षिक निवडणूक सन 2023. क्रांतिकारी शेतकरी ग्रामविकास पॅनल, माझं मत आपल्या सर्वांच्या क्रांतिकारी शेतकरी ग्रामविकास पॅनललाच. मतदार बंधू भगिनींनो, आपल्या सेवेत विकासासाठी आलो आहोत. नुसती आश्वासनं नव्हे तर विश्वास घेऊन आलो आहोत. क्रांतिकारी शेतकरी ग्रामविकास पॅनलचे वॉर्ड क्रमांक 2चे अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गातून मनीषा अमोल गाढवे या निवडणूक रिंगणात उतरल्या असून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. त्यांची निवडणूक निशाणी आहे छत्री, छत्री, छत्री. तेव्हा येत्या रविवारी 5 नोव्हेंबर 2023 रोजी कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता, खोट्या आश्वासनांना बळी न पडता क्रांतिकारी शेतकरी ग्रामविकास पॅनलच्या वॉर्ड क्रमांक 2च्या सौ मनीषा अमोल गाढवे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. सुरुवात एक नव्या पर्वाची. लक्षात ठेवा, निवडणूक निशाणी छत्री, छत्री, छत्री. मतदान ठिकाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रस्तापूर.